समस्त शिवसैनिकांचे श्रद्धास्थान असलेल्या धर्मवीर आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर 2 हा चित्रपट शुक्रवारी सिनेमागृहात प्रसिद्ध झालाय. हा सिनेमा पाहण्यासाठी तमाम शिवसैनिकांची चित्रपटगृहात एकच गर्दी पाहायला मिळाली. शिवसेना वांगणी शहर प्रमुख प्रसाद परब यांच्या माध्यमातून धर्मवीर आनंद दिघे यांचा जीवनपट तमाम शिवसैनिकांना तसेच नागरिकांना कळावा यासाठी धर्मवीर 2 या चित्रपटाच्या तिकिटांचं मोफत वाटप करून सर्वांना पहिल्याच दिवशी सिनेमागृहात जाऊन हा चित्रपट पाहण्याची संधी उपलब्ध करून दिली गेली. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे ब्रीद जोपासत तसेच हिंदू धर्म रक्षणासाठी घेतलेला आनंद दिघे यांनी वसा ही हजेरी पाहायला मिळाली. यावेळी शिवसेना अंबरनाथ तालुका प्रमुख बाळाराम कांबरी, युवा नेते वरुण म्हात्रे, वांगणी शहर प्रमुख प्रसाद परब यांच्यासह अनेक मान्यवर मंडळींनी उपस्थित राहून हा सिनेमा पाहिला. तसेच
भगिनींसाठी, त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी खूप काही शिकण्यासारख्या गोष्टी आहेत, त्यातून नक्कीच आम्हाला प्रेरणा भेटेल. परंतु आज वांगणीचे शहर प्रमुख प्रसादजी परब साहेब यांच्या नेतृत्वात वांगणी येथे हा मोफत सर्व कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना एक दिवस का सतत 4 दिवस हा युक्ती मूवीज या ठिकाणी नेरळ जामत येथे हा मूवी दाखवण्यात येणार आहे. 2-3 शो, प्रत्येक शोला हा मूवी मोफत दाखवण्यात येणार आहे प्रसादजी परब यांच्या नेतृत्वात. या ठिकाणी माझ्या समवेत उपस्थित अंबरनाथ तालुका प्रमुख बाळाशेठ कांबरी, आमचे दादा आणि या ठिकाणी समस्त वांगणी शिवसेना परिवार सगळेजण उपस्थित आहेत. मी खरं तर प्रसादजी परब यांचा धन्यवाद व्यक्त करेन की आपण या पिक्चरचं छायाचित्र आपण लोकांसमोर मोफत आणलं. या ठिकाणी मी त्यांचा पुन्हा एकदा धन्यवाद करतो.
आम्ही आज आपला धर्मवीर हा चित्रपट जो रिलीज होतो, हा शिवसेनेचे जी शिकवण होती बाळासाहेबांनी जी दिलेली, त्या शिकवणीची प्रेरणा घेऊन धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांनी जे कार्य केले, जे समाजसेवेचे कार्य केले, आताच तुम्ही बघितला का इथे तुम्ही थोड्याच वेळापूर्वी सांगितलं का सर्व पक्षीय लोक आली, सर्व पक्ष आणि सर्व समाजाला न्याय मिळवून देणारा एकमेव धर्मवीर असे आनंदजी दिघे साहेब, गुरुवर्य आनंदजी दिघे साहेब यांची ख्याती होती. आणि जुनी जी लोक होती, आताच माजी सरपंच पावसकर यांनी त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती दिली. म्हणजे आज ते बीजेपीचा कार्य करतात तरी सुद्धा त्यांना त्यांची आठवण आली. म्हणजे सर्व जुन्या लोकांच्या आठवणीमध्ये ते राहून गेलेले आहेत आणि नवीन पिढीला त्यांच्याबद्दलची माहिती देण्यासाठी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख यांनी हा त्यांच्यावर आधारित फिल्म काढलेली आहे. आणि आज आमच्या वांगणीचे शहर प्रमुख आहेत, यांनी इथे 4 दिवसासाठी विना मोबदला सर्वसामान्य जनतेसाठी, नुसता शिवसैनिकासाठी नाही तर सर्व पक्षीय सर्व धर्मीय लोकांसाठी त्यांच्याबद्दलची प्रेरणा, आनंदजी दिघे साहेबांच्या बद्दलची जी माहिती आहे ती सर्वांना कळावीची पिढी नक्कीच त्यांचा आदर्श घेतील आणि सर्व शिवसैनिक सुद्धा त्यांचा आदर्श घेतील. कारण त्यांनी रात्रीचे 4 वाजू दे, पहाटेचे किंवा रात्रीचे 2, कधीही जा तुम्ही, आलेल्या माणसाला भेटल्याशिवाय दिघे साहेब जाणार नाही, अशा पद्धतीचा त्यांनी कार्य केलेलं आहे. तरी आज सर्व जणांना मी आज आपल्या पिक्चरच्या वतीने आयोजक आमचे प्रसाद परब आहेत, नरेंद्र भाऊ, सर्व आमचे शिवसैनिक वांगणीतले, त्यांना शुभेच्छा देतो सर्वांना का पिक्चर पहा आणि नक्कीच दुसऱ्यांना सुद्धा त्यांच्याबद्दलची माहिती कळवा. एवढा बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरुण बैकर, Vrutt Marathi, नेरळ. शिवसेना शहर शाखा वांगणी आयोजित धर्मवीर-२ हा चित्रपट पाहण्याची सुवर्ण संधी. सिनेमागृहात पाहण्यासाठी मोफत तिकीट वाटप. तिकीट मिळण्याचे ठिकाण श्री प्रसाद परब यांचे कार्यालय, परब डेव्हलपर्स, डोणेवाडी, वांगणी येथे. सोमवार दिनांक 30 सप्टेंबर 2024 ते गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 पर्यंत. आयोजक श्री प्रसाद गोपीनाथ परब, शिवसेना शहर प्रमुख, वांगणी शहर. तमाम नागरिकांनी अवश्य लाभ घ्या.